नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी येत आहे, परंतु अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आज हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की काय ही अपडेट महत्त्वाची आहे, तर board profile updation. बघा, आपल्याला जे माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आहे त्याच्यावर आपल्या शाळेची म्हणा किंवा तुमच्या ज्युनियर कॉलेजची प्रोफाईल आपल्याला अपडेट करणं आवश्यक आहे. की या प्रोफाईलच्या जर अपडेशन नसली तर उद्या आपल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची दहावी बारावीचे फॉर्म भरण्यासाठी अडचण येऊ शकतात. ही गोष्ट तुम्हाला माहीतच या ठिकाणी आहे. परंतु ही प्रोफाईल भरत असताना काय होते, जर तुम्ही डायरेक्ट जरी भरायला घेतली तर तुमची वेळेवर धावपळ होऊ शकते. बरेचसे मुद्दे असे आहेत की इतर गोष्टींचा सुद्धा आधार आपल्याला घ्यायला लागतो. जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण जर पाहिला तर नक्कीच त्या गोष्टी तुम्ही जवळ ठेवणार आणि प्रोफाईल तुमची फार कमी वेळामध्ये भरल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, या वेब बोर्ड प्रोफाईल अपडेशनसाठी कोणती कोणती डॉक्युमेंट लागतात, कुठली माहिती आपल्याला लागणार आहे, हे ग्राफिकच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संक्षिप्त स्वरूपात या ठिकाणी बघणार आहोत. आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, आपल्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण बोर्डाच्या वेबसाईटला लॉग इन करतो त्यावेळेस आणि लॉग इन झाल्यानंतर त्या ठिकाणी स्कूल प्रोफाईलवर क्लिक कराल त्यावेळेस तुमच्या पुढे एक डॅशबोर्ड ओपन होईल आणि त्या डॅशबोर्डमधली जी प्रोफाईलची आहे ती पहिली टॅब आहे स्कूल डिटेल्स. तर मग आता या स्कूल डिटेल्समध्ये आपल्याला भरायला लागणार आहे शाळेचं नाव व पत्ता, म्हणजे आपल्या शाळेचं नाव, पत्ता आणि एक छोट्या स्वरूपात सुद्धा शाळेचं नाव त्या ठिकाणी विचारलेलं आहे, संक्षिप्त स्वरूपात सुद्धा विचारलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला भरावं लागणार आहे. बँक तपशील, तर मग बँक तपशील कशासाठी असतो, तर जे काही बोर्डाकडून आपल्याला त्या ठिकाणी अनुदान येतं, तुमच्या प्रॅक्टिकलचं अनुदान असू देत किंवा तुमच्या शाळेमध्ये जर सेंटर असलं, परीक्षा केंद्र असलं त्याचं अनुदान, त्यासाठी हा बँक तपशील, यामध्ये बँक अकाउंट नंबर, त्याचा I F C code या बाबी महत्त्वाच्या असतात. म्हणजे बँकेचं पासबुक तुम्ही जवळ ठेवणं गरजेचं आहे. युडायस नंबर, तर युडायस नंबर तर हा कॉमन आहे प्रत्येक शाळेचा आणि तो साईडला आहे, परंतु यात जर काही करेक्शन असलं, काही बदल जर असला तर मात्र आपल्याला बोर्डाला पत्र देऊन तो बदल करावा लागणार आहे. आपल्याला स्वतः तो प्रोफाईल भरत असताना बदल करता येत नाही. केंद्र क्रमांक, विद्यार्थी संख्या, म्हणजे जर तुमच्या शाळेमध्ये जर केंद्र असलं ते किंवा तुम्ही कुठल्या शाळेत तुमचं केंद्र आहे परीक्षेचं ते भरायला लागणार आहे. विद्यार्थी संख्या किती आहे तुमची दहावीची साधारणतः टाकावं लागणार आहे. या गोष्टी आपल्याला स्कूल डिटेल्समध्ये भराव्या लागणार आहेत. म्हणजे या तुम्ही विद्यार्थी संख्या वगैरे जवळ त्या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर जर पुढील टॅब आपल्याला भरावं लागते ती आहे संस्थे संस्था माहिती. मग आता या संस्था माहितीमध्ये तपशीलवार जर पाहिलं तर संस्थेचं नाव व पत्ता, आपली जी संस्था आहे त्या संस्थेचं नाव व पत्ता, सोबतच माननीय अध्यक्ष यांची माहिती, यामध्ये त्यांनी अध्यक्षांचं नाव, मोबाईल नंबर व ईमेल I D विचारला आहे, तोही तुम्ही कागदावर लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेबसाईटला भरणं सोपं जाईल. याच पद्धतीनं माननीय सचिव यांची माहिती सुद्धा म्हणजे नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D त्या ठिकाणी विचारला गेलेला आहे. मोबाईल नंबर व ईमेल I D ही होती संस्थेची माहिती. त्यानंतर येते ती अदर डिटेल टॅब. या टॅबमध्ये आपल्याला प्रामुख्याने माहिती भरावी लागते ती मुख्याध्यापकांचं नाव आणि मोबाईल नंबर. बऱ्याच शाळेमध्ये अशी अडचण येऊ शकते की त्या ठिकाणी मुख्याध्यापक हे सेवानिवृत्त झाले असतील, काही ठिकाणी त्यांची ट्रान्सफर झाली असेल, अशा वेळेस ते नाव आपल्याला बदलाय बदलाय लागणार आहे. परंतु होतं काय की हे नाव आपल्याला बदलता येत नाही, त्यासाठी आपल्याला आपल्या विभागीय मंडळाकडे पत्रव्यवहार करावा लागेल आणि प्रोफाईलवर मुख्याध्यापकाचं नाव, मोबाईल नंबर आपल्याला बदलून घ्यावे लागतील. भौतिक सुविधा मग ज्यामध्ये काय वर्गखोल्या असतील, फर्निचर असेल, त्यामध्ये विद्युत सुविधा, पर्यायी विद्युत सुविधा, तुमचं फर्निचर किती आहे याबाबतची संख्यात्मक माहिती सुद्धा या अदर डिटेल्समध्ये त्या ठिकाणी विचारण्यात आलेली आहे. ती सुद्धा माहिती तुमच्याकडे असू द्या. नंतर स्पेशली विचारलं त्यांनी सी सी टी व्हीची सुविधा आहे का, असल्यास ते कॅमेरे किती आहेत, जर तुमच्याकडे कॉम्प्युटर लॅब आहे का, मग कॉम्प्युटर लॅब असल्यास तुमच्याकडे एकूण संगणक किती आहे, इंटरनेट कनेक्शन आहे का वगैरे हे सुद्धा प्रश्न या अदर डिटेल्स टॅबमध्ये आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. आणि मंजूर तुकड्या व मंजूर शिक्षक ही माहिती सुद्धा त्या ठिकाणी विचारली. जेवढ्या तुकड्या तुमच्याकडे असतील म्हणजे ही माहिती आपल्याला आपली जी संच मान्यता आहे त्या संच मान्यतेच्या अनुषंगाने आपल्याला भरावी लागणार आहे. त्यानंतर येते ती सब्जेक्ट इन्फॉर्मेशन. बघा इथे सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे जर आपला हायस्कूल असेल तर हायस्कूलवाल्यांना एवढी अडचण येणार नाही, कारण इथे सब्जेक्ट ऑलरेडी त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्याला आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवरच क्लिक करावं लागणार आहे. परंतु जर आपलं ज्युनियर कॉलेज सुद्धा आपल्याकडे असेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्या ज्युनियर कॉलेजला कोणते विषय आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी ॲड ॲड बटनावर क्लिक करत त्या ठिकाणी प्रत्येक सब्जेक्टची माहिती आणि त्याचं लँग्वेज ऑफ अँसर हे आपल्याला भरावं लागणार आहे. आणि दहावीच्या बाबतीत फक्त लँग्वेज लँग्वेज ऑफ अँसर एवढी टॅब आपल्याला भरावं लागून सेव्ह अँड नेक्स्ट या ठिकाणी करावं लागणार आहे सब्जेक्ट इन्फॉर्मेशन या टॅबला. आणि सगळ्यात शेवटची टॅब आहे मित्रांनो की जी थोडी कठीण त्या ठिकाणी आहे भरण्याकरता, टीचर्स डिटेल. मग आता या टीचर्स डिटेलमध्ये काय आहे तर आपल्याला आपल्या शाळेत वर्ग नऊ दहाला शिकवणारे, ज्युनियर कॉलेजच्या बाबतीत अकरावी बारावीला शिकवणाऱ्या शिक्षकांची माहिती आपल्याला या ठिकाणी भरावं लागणार आहे. मग प्रश्न तुम्हाला पडला असेल की ही माहिती नेमकी कोणत्या स्वरूपात असणार आहे. बघा तुमच्या स्क्रीनवर मी एक स्क्रीनशॉट, पूर्ण याचा डेमो मी दाखवू शकत नाही, परंतु काही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बघा या पद्धतीने ही टॅब आपल्याला भरावं लागणार आहे, ज्यामध्ये जर प्रामुख्याने विचारलं तर त्यांचे अपॉइंटमेंट डिटेल्स, म्हणजे की व्हॅल्यूवर होते की मॉडरेटर, त्याचा जो नंबर असतो तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकावा लागणार आहे. त्यांचं नाव, त्यांचा फोन नंबर, त्यांचं शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, पॅन नंबर, बँक डिटेल्स या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला भराव्या लागणार आहेत. आता ही टॅब भरत असताना अचानक तर आपण भरू शकत नाही, त्यामुळे ही जी टॅबवर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता व्हिडिओच्या या स्क्रीनचा, आणि तुम्ही एवढी माहिती आधी एका कागदावर शिक्षकांची घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस प्रोफाईल अपडेट करायला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला ती माहिती भरणं या ठिकाणी सोपं जाईल. अतिशय महत्त्वाची टॅब ही सुद्धा आहे की जिला आपल्याला वेळ लागू शकतो. ही होती मित्रांनो प्रोफाईल अपडेट विषयी काही संक्षिप्त स्वरूपात माहिती की जिचा उपयोग तुम्हाला माहिती भरताना होऊ शकेल. याच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ मी माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलला देत असतो. नक्कीच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. धन्यवाद.